आज मी तुम्हाला मेथीची पुरी बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी बाजरीचं पीठ दीड वाटी बाजरीचं पीठ आणि एक वाटी मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात मी अद्रक, लसूण आणि मिरचीचा ठेचा, हळद आणि हे जिरे आणि धने वाटून घेतलेले आणि तीळ घेतलेलं आहे. आता ही मी सगळं एकत्र करणार. हे मसाले आणि थोडा ओवा घेते. ओवाला मी क्रश करून टाकते आणि मीठ आपलं स्वादानुसार घ्यायचं. आता याला सगळं एकजीव करून घ्यायचं, सगळं एकत्र करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. आपलं हे पीठ मळून झालेलं. आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. याला दहा दहा पंधरा मिनिट झाकून ठेवते. चटणी बनवणार आहे. याच्यात मी टमाटे का चिरून घेतलेले, लसूण आणि अद्रक पण चिरून घेतले, मिरच्या घेतलेल्या आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. मी आता हे तेलात मी भाजून घेणार आहे. ते असं तेलात परतून घेतलेले आहे मी. आता ते सॉफ्ट झालेले आहे आणि मी दळून घेते आता त्यांना. त्याच्यात मी कोथिंबीर टाकते आणि मीठ टाकते. चटणीला फोडणी करून घेऊ. आता मी इथं तेल टाक टाकलेलं कढईमध्ये तापवण्यासाठी. ते आणि मिरच्या पण वाटून झालेल्या आहे, चटणी वाटून झालेली आहे. आता मी त्याच्यात जिरं टाकते, मोहरी टाकते आणि कढीपत्ता टाकते आणि चटणी तेलात परतून घेते.
चला, आपला टमाट्याची चटणी बी तयार आहे. चला, आपण आता या पुऱ्या बनवायला घेऊ. पुऱ्या लाटून घेऊ. असा मोठा गोळा घ्यायचा. आता वाटी वाटीच्या साहाय्याने आपण पुऱ्या कट करून घेऊ. चला, आपलं तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण हे पुऱ्या तळायला घेऊ. जोपर्यंत वरती येत नाही तोपर्यंत आपण त्याला हे झारा किंवा कलचा हे लावायचं नाही त्याला. कमी गॅस करून तळायची. मग वरती आल्यावर तेव्हा ते वरती आल्यावर मग पलटवायचे आपल्याला. मी इथं दोन टाकलेले आहे. अशी आपली पुरी तळून झालेली आहे. आता मी सगळ्या पुऱ्या तळून घेणार. अशा प्रकारे आपले बाजरीच्या आणि मेथीची भाजीचे पुऱ्या तयार झालेल्या आहे आणि ही टमाट्याची चटणी आहे. असे तुम्ही प्रवासाला पण घेऊन जाऊ शकता आणि डब्याला पण घेऊन जाऊ शकता. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.